मी इथे क्षमा करा, मी कोणाची इथे टीका करायला उभा नाही, मला तो अधिकार पण नाही. पण तुकोबांचा एक फार गोड अभंग आहे. महाराज असं म्हणतात, वाचेच्या चापल्ये बहु झालो कुशल, परी नाही मूळ हातात. की वाचा सिद्धी असली की फार बोलतोय, पण म्हणून त्याचा गाभा हस्तगत झालाय का आणि तो आचरणामध्ये आलाय का याच्याकडे कुणीच बघत नाही. रागू नका. आमचा पारायणावर जितका भर आहे त्याचा एक शतांश सुद्धा आचरणावर नाही. हे वास्तव आहे. ते वास्तव रिंगण अतिशय ठसठशीतपणे आपल्यासमोर मांडतं. हे रिंगणचं पहिलं वैशिष्ट्य आहे. काय झालंय, आम्ही सगळे पत्रकार, म्हणजे मी पत्रकार स्वतःला म्हणणं, पण मी अगदी मनापासून सांगतो, हे दोघंही जे दिग्गज आहेत यांची पत्रकारितेमधली कारकीर्द अतिशय प्रदीर्घ आहे आणि तेजस्वी आहे. मी काही काळ पत्रकारितेच्या माणसासंग गेलेलो आहे. दरवर्षी आषाढीची यात्रा किती लाखाची भरली याचे प्रचंड आकडे आम्ही छापतो. तर चुकीचं काही नाही बरं का. मी हे बघा, हे सगळं मी जे बोलणार आहे ते अष्टावक्र आणि जनकाच्या संवादामधल्या एका वाक्यासारखं आहे. अष्टावक्राला आपल्या सगळ्यांना ती कथा माहिती, जनक राजांना एक दिवशी स्वप्न पडलं की आपण आपलं राज्य गेलंय, आपण सगळे पूर्णपणे निष्कांचन झालेलो आहोत आणि आपल्याच मिथिला नगरीमध्ये आपण भिक्षा मागत हिंडतोय, अशी जनकांना स्वप्न पडलं, ते खडबडून जागे झाले. आणि मग त्यांनी अष्टावक्राला विचारलं की अहो, ते जागे झाले तेव्हा लक्षात आलं की काही आपलं राज्य सुरक्षित आहे, आपण राजमहालामध्ये आहोत, सगळं वैभव संपन्न आपलं शाबूत आहे. मग त्यांनी अष्टावक्राला विचारलं की अहो, स्वप्नात माझं राज्य गेलं होतं, मी भिक्षेकरी होतो आणि आता मी अजूनही मिथिलेचा राजा आहे, मी अजूनही विदेह राजा आहे, कुठला जनक खरा आहे? तर अष्टावक्रांनी उत्तर दिलं होतं, राजा दोन्ही जनक खरे आहेत, कारण दोघांची संदर्भ चौकट वेगळी आहे. तसं 14 लाखाची 15 लाखाची यंदा तर विक्रमी यात्रा झाली हे आम्ही वाचलं. यात्रा उलगडल्यानंतर आमचा भागवत धर्म कुठे असतो हे रिंगण दाखवतं. नदी सगळीकडे यंदा तर अतिवृष्टी झाली महाराष्ट्रामध्ये, ज्या कधी नद्यांच्या पात्राच्या बाहेर पाणी आलं नव्हतं त्या पात्र सोडून गावात शिरल्या. ऑक्टोबर नंतर किंवा नोव्हेंबर नंतर हे पाणी कुठे असणार आहे हे शोधायला आम्हाला विहिरी खोदायला लागते. तसं आमच्या वारकरी संप्रदायाचं होत आहे का हा प्रश्न मनामध्ये उपस्थित करणारं अतिशय महत्वाचा दस्ताऐवज म्हणजे रिंगण आहे.
15 लाखाचा पूर येतो आणि नंतर पाणी कुठे जातं? आणि ती मूर्त का महाराष्ट्राच्या मनामध्ये काय झालं? महाराष्ट्राचा भूगोल असा आहे की आमचा जो खालचा भूस्तर आहे तो काळ्या बॅसॉल्ट दगडाचा बनलेला आहे आणि त्यामुळे त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की वरनं किती पाणी पडलं ते झिरपत नाही. आमची मनं तशी झालीत का की दरवर्षी अफाट यात्रा होते. हे थोडं तळमळीने बोलतोय बरं का. हजारो कीर्तनकार आहेत. म्हणजे इथेच आळंदीमध्येच एका परिसंवादामध्ये एका चांगल्या संप्रदायातल्या वक्त्याने असं वाक्य टाकलं होतं की महाराष्ट्रामध्ये खडा टाकावा तिथे कीर्तनकार उभा राहतो. मग जिथे खडा टाकावा तिथे कीर्तनकार उभा राहतो त्याच महाराष्ट्रामध्ये मग अपप्रवृत्तीचा राम का माजला याचं उत्तर कोण द्यायचं? हा जो विरोधाभास आहे, या विरोधाभासाचे बारीक सारीक कंगोरे दाखवणारा आरसा म्हणजे रिंगण आहे. आणि तो आरसा सेना महाराजांच्या रूपाने आज आपल्या समोर नव्याने आला. हे करत नाही. विनोबांचं एक फार सुंदर वाक्य आहे. विनोबा असं म्हणतात की एखाद्या जुनाट रोग्याला भेटायला जावं, त्याच्या डोक्याशी औषधाच्या बाटल्यांचा असा ढीग असतो आणि त्याला विचारावं कशी आहे तब्येत, तो म्हणतो चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे. मग विनोबा म्हणतात मला प्रश्न असा पडतो, याची जर तब्येत चांगली आहे तर मग ढिगाशी एवढ्या औषधाचे बाटल्यांचा ढीग काय? तसं आमचं होत आहे का? सगळीकडे अफाट कीर्तनांचा प्रवचनांचा भडीमार आहे, लाखा लाखाचे सप्ताह आहे. त्या सप्ताहाच्या बजेटमध्ये किंवा त्या सप्ताहाचं जे बजेट आहे ते जर एफडी करून बँकेत ठेवलं आणि सप्ताह आयोजित करणाऱ्या मंडळींनी आपल्या गावामधल्या तरुण पोरांना जर बीज भांडवल दिलं तर गावामध्ये उद्योग उभे राहतील, तेवढे आमची सप्ताहाची बजेट्स आहेत. सप्ताहानंतर काय होतं, कुठे जातो तो सगळा भक्तीचा पूर, हे शोधणार माध्यम म्हणजे रिंगण आहे. मी जे सुरुवातीला म्हटलं की आनंद आहे, एक सांगतो मी, मला ह्या संपूर्ण प्रयोगाबद्दल एक अतिशय वेगळी आस्था आहे आणि ती आस्था अशा करता आहे की आम्ही सगळे वृत्तीने पत्रकार आणि पत्रकाराचा संबंध हा वर्तमानाशी असतो, कारण तो जिथे काम करतो त्याला वर्तमानपत्र म्हणतात. आणि आज महाराष्ट्राची अत्यंत दुर्दशा अशी आहे की आम्ही अत्यंत भरल्या गळ्याने बा, टिळक, आगरकर, फुले हे सगळे पत्रकार होते, यांची परंपरा सांगतो आणि वर्तमानातल्या प्रश्नांना भेटण्याऐवजी इतिहासात गुंतत चाललो जातो. अरे ते आमचे तुकोबा म्हणतात आम्हाला, गेले ते भूस जावो परते, दिला या काळे अवकाश, नाही पावले आयुष्य नाश, कार्याकारण उरले शेष, गेले ते भूस जावो परते. की जे झालं ते खड्ड्यात गेलं, ते आज त्याचं काही होणार नाहीये. आज वर्तमानाला आपल्याला भेटायचं आहे, त्या वर्तमानाचं भान आणून देणाऱ्या वृत्तीचे सगळे पत्रकार जे आहेत ते या रिंगणच्या प्रयोगाचे शिल्पकार आहेत. आणि म्हणून कितीही आम्ही आमच्या भागवत धर्माच्या आलेल्या या भरतीचा महिमा गायला, पुन्हा मी म्हणतोय तो खोटा नाहीये, हे अष्टावक्रासारखं आहे. पंढरपूरला 15 लाखाची भरणारी यात्रा हीही खरी आहे आणि नंतर ओसरून गेलेला पूर हा तितकाच खरा आहे. फक्त दुसरं वास्तव जे आहे ते येत नाही, ते मांडण्याचं अतिशय मोलाचं काम रिंगण करत आहे. कारण सगळ्या अंकांच्या मधनं माझी एक कायम खंत ही दरवर्षी वाटत जाते की सगळे संत जे आहेत बघा, जातीपातीचं आपण सोडून देऊया, तो आज आपण उगाच नसत्या म्हणजे थापा मारू नये. जात हे आमचं वास्तव आहे. प्रश्न जातीमध्ये विद्वेष होऊ नये हा आहे. अहो संत हाका मारून ज्ञानोबाराय म्हणतात, वाजत असे बोंब कोणी नायक ती तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. संतांना ती प्रयत्न करून सुद्धा जात गेली नाही. 17व्या शतकामध्ये औद्योगिक क्रांती आली, लोकांना वाटलं औद्योगिक क्रांती आली, पूर्वी जसं जातीपातीमध्ये मारामारीदार होतं, याचं काम त्यांनी करायचं नाही, प्रत्येक जातीचं काम ठरलेलं, यंत्र आली की जात मोडेल, यंत्र आली जात तशीच राहिली. उदारीकरण आलं 91 मध्ये, लोकांना वाटलं उदारीकरणाला आम्ही आता जागतिक समुदायाचे भाग झालो, आताही जात गेली का नाही? कारण त्या उदारीकरणाची जी फळं आहेत त्याचं जे विषम वाटप झालं त्यातून आरक्षण पुढे आलं. मुद्दा असा आहे, जात आहे, प्रश्न एवढाच आहे, त्या जातीचं आम्ही व्यवस्था कशी लावायची. रिंगण जे आहे ते रिंगण ह्या बोचणाऱ्या व्यवस्थेचं दाहक चित्र आपल्या पुढे मांडणार आहे की कुठे आपण गेलो सगळ्या रिंगणचे जेवढे आतापर्यंत संतांची त्याचे प्रत्येक ग्रंथाचे जे म्हणजे रिंगणचे जे प्रत्येक नायक आहेत संत, तिथे आपण जर बघितलं ना तर असं दिसतं की दोनच ठिकाणी संत शिल्लक आहेत. व्यवहारात म्हणतोय मी, म्हणजे मी पूर ओसरून गेल्यानंतरच्या पाण्याबद्दल बोलतो, हे कृपा करून लक्षात घ्या. कुठे आहेत संत जे आता पहिले स्वामीराज म्हणल्याप्रमाणे की आमच्या जातीपुरतं संत आहे. मी पांडुरंगाचे अत्यंत आभार मानतो की माझं नाव असं आहे की माझ्या आडनावावरनं कोणाही शंका येत नाही मी कोण आहे. आणि त्याच्या आतापर्यंत तरी संत कोणी नाही हे मला फार हल्ली बरं वाटतं, कारण नंतर माझी ओळख तशी झाली असती की अरे हा या संताचा माणूस आहे बरं का. म्हणजे आमचं संतांशी नातं हे जातीने बांधलेलं हे एक वास्तव रिंगण पुढे आणतं. आणि दोन, संतांचं आमचं आकलन फक्त कथांपुरतं मर्यादित आहे, हे दुसरं वास्तव. संत काय आहे? संत हा विचार आहे. आज काय झालं दुर्दैवाने, संत आम्ही हत्यारासारखे वापरतोय. संत हत्यार नाही आहे, संत विचार आहे. आणि तो विचार फक्त पारायणापुरता ठेवायचा नाही, तो आचरणामध्ये आणायचा आहे.
हे कुठे आम्ही फसतोय आमच्या जीवनामध्ये? मी फक्त एक गोष्ट सांगतो, कारण मुळामध्ये मी कीर्तनकार आहे. गोंदवलेकर महाराजांना एकदा विचारलं होतं की अहो महाराज, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये देवाचं महत्व कसं असावं आणि तुमच्या आयुष्यात काय आहे? ते म्हणजे अहो माझ्या आयुष्यामध्ये देवाचं महत्व मिठासारखं आहे. कितीही पदार्थ उत्तम केला पण मीठ नसेल तर त्याला चव येत नाही. हीच भावना तुकोबांची आहे. तुका म्हणे चवी आले जे का मिश्रित विठ्ठले. मग त्याच माणसाने विचारलं, महाराज समाजामध्ये देव कुठे आहे? तर म्हणजे समाजामध्ये देव ना चटणी एवढा आहे. म्हणजे काय म्हणले? तर म्हणजे याचा अर्थ असा आहे की छान जेव्हा आम्ही जेवायला म्हणतो, छान पूर्वीची पंगत आठवा, त्या पंक्तीमध्ये सगळे पदार्थ वाढून झालेले आहेत, पण जर मध्ये भात वाढला नसेल तर कितीही तरी पुंडलिक वरदा म्हणून जोरात खाली द्या, जेवायला सुरुवात होत नाही, कारण भातच वाढलेला नाहीये. म्हणजे आमच्या जीवनामध्ये विठ्ठलाचं किंवा देवाचं महत्व चटणी एवढं आहे, ते असली काय नसली काय फरक पडत नाही, भात लागतो. हे आमचं आजचं संतांचे असणारं वास्तवातलं नातं आहे. हे सुधारायचं कसं हा प्रश्न आहे. आणि ह्या नात्याची स्पष्ट जाणीव करून देणं, म्हणून मी ह्या सगळ्या टीमचे अत्यंत मनपूर्वक म्हणजे मी कौतुक करतो, आभार मानतो की आम्हाला भ्रमातनं बाहेर काढण्याचं काम रिंगण करताय. अतिशय सगळ्या आमच्या भागवत धर्म, अहो एक आता बोलू हे राजकीय व्यासपीठ नाही, मला कल्पना आहे. आमचं राज्य संतांच्या विचाराने चाललंय असं जाहीर भाषणामधनं घोषणा होते. कुठे संतांचा विचार आहे? आम्ही साधे सिग्नल सुद्धा पाळत नाही. शिस्त हा आमच्या वारकरी संप्रदायाचा प्राण आहे. आम्ही पदोपदी खोटं बोलतो, लाचलुचपत, भ्रष्टाचार, स्पर्धा, हिंसा, दुष्टावा, हे सगळं आमच्या हाडीमाशी खेळलंय. मग आम्ही म्हणायचं की महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे. हो, आम्ही भूतकाळाबद्दल बोलतोय, वर्तमान काय आहे? हे वर्तमान दाखवण्याचं काम रिंगण करतं की कुठे आहे संत? एकतर ते जातीमध्ये अडकलेले आहेत किंवा ज्या कथा, रागू नका, मी पुन्हा तुमची क्षमा मागतो, महिपती महाराज हे संत कथाकार आहेत, संत चरित्रकार नाहीत. महिपती महाराज हे 18व्या शतकामधले संत कथाकार आहेत. महिपती महाराजांच्या काळामध्ये संत या कोटीतल्या व्यक्तिमत्वाबद्दल ज्या लोकधारणा होत्या त्या लोकधारणा आणि 13व्या शतकापासून 17व्या शतकापर्यंत त्या त्या काळातल्या ज्या संत विभूती होऊन गेल्या त्या संत विभूतींचं तत्कालीन समाज मनाने जपलेलं जे रूप होतं त्या रूपावर जी प्रत्येक पिढीमधली पुटं चढलेली होती त्यांचं संकलन करून ते कथा सादर झालेले आहे. महिपती महाराजांच्या कथांचा दृश्य अवतार म्हणजे आजचे सगळे संतांचे चित्रपट आहेत. संत विचार जो आहे तो गाथेमध्ये आहे.
तो ग्रंथामध्ये आहे. त्या ग्रंथाच्या पारायणापलीकडे आपण काहीही करत नाही, हे आजच्या विसंवादाचं सगळ्यात मोठं दुखणं आणि कारण आहे. तो विसंवाद अधोरेखित करणं हे रिंगण करते. म्हणून मला ह्या उपक्रमाबद्दल अतिशय मोठी आस्था आहे की आपल्याला संत जपायचे ना, सगळ्यांनी याच्यात अंकात सगळीकडे लिहिलंय. अरे आम्ही संतांशी नातं जोडतो म्हणजे काय? दरवर्षी उठून फोटो नमस्कार केला म्हणजे आम्ही संतांशी नातं जोडलं, मग आम्ही आमच्या आईवडिलांना पण नमस्कार करतो. संतांची जी मूल्य आहेत ती दिसतात का आमच्या जीवनामध्ये? निम्न भरल्या ओणे पाणी घळोची नेणे ते विश्रांता तोषवून जाणे सामरिया. अनेक सेना महाराजांच्या उपासकांनी वेगवेगळ्या ठिकाणी ते सामाजिक उपक्रम सुरू केलेले आहेत, त्याच्या मागे ही प्रेरणा दिसते. असे सेना महाराज आम्हाला आणखी कुठे दिसतात? निघालेत का आमची कामक्रोधाची नखं? ती तर रोज वाढतायत आणि सगळ्यांना मोजकारतायत. काय करत आहे आपण याचं? ही जी बोचरी जाणीव आहे ही अनेक उदाहरणं, म्हणजे एक अत्यंत अत्यंत चांगला कशिदा विणून त्यातलं जे बारकावे दिसतात ना, त्या संत प्रेमाची आमची लक्षात घ्या. तुकोबा हा सामान्य तुकोबा विचार पटणं फार अवघड आहे. तुका म्हणे मना पाहिजे अंकुश नित्य नवा दिस जागृतीचा. त्या भक्तीमधनं जर जागृती येत असेल तरच ती भक्ती, अन्यथा उगाच नाही तुकोबा म्हणत भक्ती तो कृष्ण शुळावरील पोळी. अरे उठतो तो हरिभक्तीपरायण नाव लावतो काय काय. हे जे आहे ना, हे वास्तव जे आहे, हे वास्तव अतिशय स्पष्टपणे मांडणं. आणि पुन्हा मी पत्रकार म्हणून म्हणतोय, ही कशी आहे, आम्ही फक्त वर्तमान टिपतो, त्याच्यावरती कुठेही भाष्य करत नाही. हे या रिंगणचं दुसरं वैशिष्ट्य आहे की आपल्यालाच कळावं की अरे आपण काय करतोय, म्हणून कुठेही त्याच्यात भाष्य नाहीये किंवा नसतं, कुठेही अभिनिवेश नाहीये, जे आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. याचं आपण काय करायचं हा खरा मुख्य प्रश्न आहे. हा जी आमची सगळी हजार वर्षाची परंपरा आहे, सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या प्रांतामध्ये आमच्या संत होऊन गेलेले आहेत. आम्ही केवळ त्यांच्या मिरवणुका काढणार का संतांना आमच्या जीवनामध्ये वरण भाताचं स्थान देणार, हा महत्वाचा प्रश्न आहे. तो प्रश्न त्याच्या सगळ्या बारकाव्यांसकट सतत मांडत राहणं हे खरोखर सचिन आणि त्यांच्या मित्रांचं हे अतिशय मोठं यश आहे. आणि म्हणून मला फक्त असं वाटतं की इथून पुढच्या काळामध्ये काय होते का, सगळे संत आम्ही उद्या सगळे अगदी असा एक दिवस केव्हा ना केव्हा येईल की आता रिंगणला कोण संत शोभणार, पुढे आम्ही काय करणार?
कारण माझी तर खरंच इच्छा आहे त्याला आम्ही जसा एक अगदी छोटा प्रयोग विद्यापीठामध्ये करून बघितला होता की तिथपर्यंत जे रिंगणचे सगळे 7-8 अंक झाले होते त्याच्यामध्ये चर्चासत्र घेतलं. तसं कुठेतरी एक 2-3 दिवस ज्यांना याबद्दल आस्था आहे अशा लोकांनी एकत्र बसून हा सगळा जो दस्तऐवज तयार झालेला आहे यातनं जे अतिशय भीषण विसंवादी जे वास्तव पुढे येत आहे त्यातनं जी आव्हानं निर्माण होत आहेत यांच्या सोडवणुकीसाठी आपली कार्यपत्रिका काय असली पाहिजे याचा कुठेतरी आपण गंभीरपणे विचार करणं थांबून, मी थांबून म्हणजे रिंगण बंद करा असं नाही म्हणताय, पण जसा आता रिंगण आषाढीचा पुढच्या आषाढीला रिंगणची पुन्हा गाठ पडणार का तर नाही. मला असं वाटतं ज्या ज्या ह्या ज्या प्रकारच्या संस्था आहेत दुर्दैवाने त्याचंही हल्ली वाईट वाटतं. इतके आमच्याकडे जसं खडा टाकावा तसे कीर्तनकारांचं प्रत्येक विद्यापीठावर संत अभ्यासन आहेत, काय करतात ती? त्या संत अभ्यासनांचं आमच्या या परिसरामध्ये इतक्या उत्तम वारकरी शिक्षण संस्था आहेत यांच्यामध्ये कुठेतरी अखंड संवाद, आपल्या ज्या धारणा आहेत त्या पुन्हा पुन्हा तपासून बघणं. आज मला खरोखर प्रश्न आहे का मुलांना, मी तुमचा अपमान नाही करत आहे, मी अजून मागासपासून समोर बसल्यापासून मी बघतोय की सेना महाराजांचा आम्ही इतका वेळ आता हा ग्रंथ काढलेला आहे, इथे ही जी समोर बसलेली सगळी तरुण मुलं आहेत यांना प्रश्न नक्की मनामध्ये असेल की अरे मी सेना महाराजांशी नातं कसं जोडायचं? मला नाही उत्तर माहिती. हा शोधाचा प्रांत आहे, त्या शोधाच्या दिशा आपल्याला उजळाव्या लागतील. त्या उजळण्याच्या म्हणजे त्या दिशा उजळण्याचा जो कच्चा माल आहे तो कच्चा माल म्हणजे रिंगण आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की अनावरण झालं, आता कार्तिकीला अंक येईल, उत्तम आहे, याचं काय करणार? हे जे सगळं अतिशय गमतीशीर, मी गमतीशीर हा खेदाने शब्द म्हणतोय बरं का, कारण याच्याकडे दुसऱ्या या विरोधाभासाचं उत्तर सांगता येत नाही आपल्याला. पण हा विरोधाभास आपल्याला केव्हा तरी सोडवावा लागेल आणि त्याच्यासाठी संतांशी नातं जोडणं म्हणजे नेमकं काय याची आपल्याला स्पष्टता आपल्या मनामध्ये ठेवावी लागेल. केवळ जयघोष केला, केवळ सप्ताह झाला, केवळ आता 750 वर्ष झाली, 751 वर्ष ज्ञानदेवाचं सुरू झालेलं आहे अवताराचं, त्याच्याकरता स्मरणिका निघतील, सप्ताह होतील, व्याख्यानं होतील, परिसंवाद होतील, पूर येईल, पाणी नंतर मिळून जाईल. हे जर होणार असेल तर मग संतांशी नातं सांगण्याचा आपल्याला अधिकार आहे का? ते जर नातं असेल, ते जर फक्त वरवरचं राहणार असेल तर मग जे पुढे मागे चाललंय तेच पुढे चालत राहील, रिंगणचे अंग निघत राहतील. त्यांची जी तळमळ आहे की आपली मुलं शोधावीत, त्या मुलांना जीवनसत्व पुरवणारं पाणी आज झिरपतंय का महाराष्ट्रामध्ये?
आणि इथे मी शेवटचा मुद्दा म्हणून थांबतो. मला अतिशय मोठं इथे खेद आणि दुःख असं आहे की हा जो विरोधाभास आहे याची सगळ्यात मोठी जबाबदारी आमच्या कीर्तन प्रवचनकारांवरती आहे. हे मी अत्यंत स्पष्ट बोलतो. मला कुणी नावं ठेवलं तरी मला काही फरक पडत नाही, कारण गमावण्यासारखं की मी काही मिळवलेच नाही, त्यामुळे गेलो नव्हतं गेलो, मला काही फरक पडत नाही. सगळ्यात मोठं हे जे काय आपण म्हणू, ही जी कमजोरी आहे याचं कारण आम्ही कीर्तन प्रवचनकार आहोत. कारण समाजाचे दुधाचे दात पाडायचेच नाही हा आम्ही निश्चय केलेला आहे. लोकांना कथा आवडतात ना, कथा ऐकवा. लोकांना सिनेमाच्या चालीवरती अभंग आवडतात ना, तसे ऐकवा. लोकांना आमची भाषा कळत नाही तेव्हा त्याचा अनुवाद करू, मग तो अनुवाद सुद्धा अवघड होऊ नये म्हणून तो सोपा करा. या सोपे करण्याच्या प्रक्रियेने आमचा घात केलेला आहे. लोक म्हणतात अहो ज्ञानोबा काय 5 मिनिटात सांगा. आता काय ज्ञानोबा 5 मिनिटात सांगा, ती काय भजीपाव आहे का तो? हा प्रश्न, ही जबाबदारी आहे. त्यामुळे आम्ही कीर्तन प्रवचनकार ह्याच्यामध्ये सगळ्यात दोषी आहोत की संत समाजापर्यंत पोहोचवणं म्हणजे संतांचं जीवन पोहोचवणं, आणि संतांचं जीवन पोहोचवणं म्हणजे कथा नाही, त्याचं मूल्य पोहोचवणं, हे ह्याचा आम्हालाच विसर पडलेला आहे. त्यामुळे शक्यतो ज्या सप्ताहामध्ये पुढच्याही वर्षी आपल्याला बोलवणं येईल अशा पद्धतीने कीर्तन मांडायचं, कुणाला दुखवायचं नाही, जमेल तर थोडी परंपरेची महती गायची, त्याच वेळी आधुनिकीकरणाची टिंगल करायची. असा अत्यंत सोपा, सुरक्षित आणि आपला जो लौकिक आहे समाजातला त्याला कुठेही धक्का लावू नये अशा पद्धतीने एक इव्हेंट किंवा परफॉर्मन्स म्हणून कीर्तन प्रवचन करायचं, हा आजचा अतिशय मोठा सामाजिक दोष आहे. रिंगण त्या दोषाची फलश्रुती दाखवतात. कुठेही संत आमचे रुजलेले नाही, आपण हे मान्य करूया. हे जर आपण मान्य केलं तर आपल्याला ते संत आपल्या जीवनामध्ये उतरवण्यासाठी काय करायला लागेल हा विचार तरी आपण सुरू करू, नाहीतर मग नळी फुंकली सोनारे तशी आपली अवस्था होईल. त्यामुळे हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. हे रिंगण इतक्या मेहनतीने हे तयार होतं. अहो अक्षरशः ते महेशजी म्हणले ते सोपं नाहीये. ढगेकर गुरुजी, मी तर तुम्हाला सांगतो, दिंडी चालवणं आणि रिंगण काढणं एकच परीक्षा आहे. जसं ते म्हणले की हृदय त्यांचं सचिन आहे, बरोबर आहे, कारण प्रत्येक लेखामध्ये वेगवेगळे मेंदू आहेत, ते सगळे मेंदू पुन्हा परस्पर सुसंवादित असं नाही, ते सगळे मेंदू एकत्र आणणं त्याच्यासाठी हृदयाचा प्रेमाचा धागा पाहिजे, म्हणून सचिन हृदय आहे.
मी देवस्थानमध्ये होतो, एका अतिशय अनुभवी दिंडीकरांनी मला सांगितलं, म्हणजे महाराज तुम्ही आता आषाढीला याल, आषाढीला वारीमध्ये 17 दिवस एकच पथ्य पाळायचं. म्हटलं कुठलं? ते म्हणले तोंडात खडीसाखर, डोक्यावर बर्फाचा खोळा आणि झोपेला टाटा, म्हणजे बाय बाय. दिंडी चालवणं हे सोपं नाही, तसंच रिंगण काढणं हेही सोपं नाही. त्याच्या मागची जी तळमळ आहे ती तळमळ हा संत पोचावा ही आहे. पण तो पोचण्याआधी आज या संताशी किंवा या संत विचाराशी, संत प्रेरित मूल्यांशी आमचं नेमकं नातं काय आहे, आणि ते पुन्हा मी तुमची क्षमा मागून बोलतो, ते किती ठिसूळ पायावरती आज उभारलेलं आहे हे दाखवणं हे रिंगणचं अतिशय मोठं यश आहे. लोक याला अपयश म्हणतील, मी याला हे त्यांचं सगळ्यात मोठं यश म्हणेन की हा आरसा तरी आमच्यासमोर ठेवलेला आहे. आणि यावेळच्या अंकामध्ये तो आरसा साधा सुद्धा नाहीये, तो सेना महाराजांचा आहे. त्या आरशामध्ये दिसणारं आपलं प्रतिबिंब हे सुस्वरूप आहे का विद्रूप आहे? आणि मग जितक्या काटकसरीने आम्ही बाहेर पडताना पावडर बिवडर लावून ती पावडर सुद्धा कुठे जास्ती झाली नाही ना, म्हणजे खाऱ्या झाल्यासारखी आपण दिसत नाही ना, इतक्या काळजी काट्याने जर आम्ही आमच्या बहिरंगाबद्दल बोलतो तर सेना महाराजांचा हा जो आरसा आहे, या आरशामध्ये आमचं अंतःकरण कसं आहे हे शोधण्याची निदान प्रवृत्ती किंवा वृत्ती आमच्या मनामध्ये निर्माण हो, हे रिंगणच्या संपादक चमूच्या कष्टाचं खरं उत्तर असेल. ते समाधान त्यांच्या मनामध्ये आपण झालं म्हणजे निर्माण व्हावं अशा प्रकारच्या विचाराला आणि आचरणाला आपल्याकडनं आज सुरुवात व्हावी अशी प्रार्थना करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.